लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या गृह खात्याने उच्चपदस्थ पोलीस अधिकाऱ्यांच्या बुधवारी मोठ्या प्रमाणात बदल्या केल्या असून परभणीतील पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर. यांची मुंबईत पोलीस उपायुक्त म्हणून बदली करण्यात आली. या रिक्त जागी चंद्रपूरहून रवींद्रसिंह परदेशी यांची जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याच्या गृह खात्याने मोठ्या प्रमाणावर केलेल्या बदल्यांमध्ये जवळपास 42 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. रवींद्रसिंह परदेशी हे सध्या चंद्रपूर येथे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होते. ते आता परभणीचे पोलीस अधीक्षक म्हणून बदलीवर आले आहेत. यापूर्वी त्यांनी धाराशिव, उस्मानाबाद येथे अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहिले आहे. तेथे त्यांनी आपल्या कामाद्वारे छाप पाडली होती. ते चोखंदळ वाचक आहेत. यापूर्वी त्यांनी पुणे, बारामती येथेही काम केले. काही वर्षांपूर्वी त्यांची IPS म्हणून पदोन्नती झाली. त्यानंतर पुण्यातून त्यांची चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक म्हणून बदली झाली होती. त्यांचे फेसबुक अकाउंट हॅक करून अनेकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवण्यात आल्याचे प्रकरण गाजले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदाच ऑक्टोबर महिन्यात ऑक्टोबर 2022 रोजी पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या होत्या. त्यात चंद्रपूर पोलीस अधीक्षक म्हणून परदेशी यांची बदली करण्यात आली होती. आता चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक म्हणून परदेशी यांना कमी काळ भेटला. आता रवींद्र सिंग परदेशी यांची चंद्रपूरहून परभणी पोलीस अधीक्षक म्हणून बदली झाली आहे.